ShriGurucharitra अध्याय पंचवीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्ध योगी मुनी, तोची तारक शिरोमणी. साक्षी येतसे अंतःकरणी, बोधिला माते परमार्थ. तया त्रिविक्रम भारतीसी, दाविले रूप प्रत्यक्षेसी. पुढे करता वर्तली केसी, ते निरोपावे दातारा. सिद्ध मने एक बाळा, श्री गुरुची अगम्य लीळा. सांगत होय भूकाळा, साधारण सांगतसे. पुढे वर्तल्या पूर्व एक, एक शिष्या नामधारक. विदुरा नाम नगर एक, होता राजा यवनवंशी. महाक्रूर बद्ध द्वेषी, सदा करी जीवहिंसी. चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद म्हणे आपणा पुढे. विप्रांसी म्हणे तो यवन, जे का असते विद्वज्जन. आपुल्या सभेसी येऊन वेद सर्व म्हणावे. त्यात देईल द्रव्य बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत. जे कोण सांगतील वेदार्थ, विशेष त्यांसी पूजा करू. ऐसे ऐकून ज्ञानी जन, नेन म्हणती वेदापन. जे कोण असती मतिहीन, कांक्षा करती द्रव्यावरी. जाऊन तया म्लेच्छां पुढे, वेदशास्त्रे वाचिती गाढे. म्लेच्छ म्हणे असे कुढे, एक अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्रयत्न करीती, पशु हत्या करणे रीती. आम्हा म्लेच्छा दे निंदती, पशु वदती म्हणून या. येणे परी ब्राह्मणांसी, निंदा करी बहुवसी. योग्यता ज्या द्विजवरासी, अपार द्रव्य देता होय. वेदशास्त्र निपुण, द्रव्यावरी ठेवून मन. भेटते झाले त्या यवना, वेद म्हणती त्या पुढे. येणे परिवर्तमानी, वर्तत असता एके दिनी. मंदभाग्य विप्रदोनी, येऊन भेटले रायासी. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाण म्हणती. तया यवना पुढे कीर्ती, आपण आपली सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हा सरसी. वादा कराव्या वेदांसी, नसती जारी राष्ट्रात. असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येथे पाचारी. आम्हा सवे वेदचारी, चर्चा त्या द्विजांसी. राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करा तुम्ही यांसी. जे जिंकिती तर्केसी, अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकून अज्ञानी जन, म्हणू लागले त्या यवना लागून. ऐसी योग्यता आहे कवन, जे याते पराभविजे. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ, विप्र दोन्ही महासुभट. याते करुण्या प्रगट, मान द्यावा महाराजा. आरूढ होऊनी हस्तीवरी, मिरवा म्हणे आपले नगरी. नवती विप्रयाचे सरी, हेची राजे विप्रांचे. महातामसी ते ब्राह्मण, द्विजांते करुणे दूषण. राजे म्हणविती आपण, तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी, विप्र मदांधे व्यापुनी. राजा पुढे जाऊनी, विनविता ते तयासी. आमुचे मने बाहु वार्ता, करणे वाद वेदशास्त्रार्था. निरोप द्यावा जाऊ आता, विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळाले एखादा नरू, तया सवे चर्चा करू.
न मिळे तैसा द्विजवरू जयपात्र घेऊन गावोगावी. राजा म्हणे तयांसी जावे राष्ट्रा त्वरितेसी. पराभवावे ब्राह्मणासी म्हणून निरोप देतसे. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती. ऐसी कवन असेल शक्ती तया सन्मुख उभा होय. समस्त नगरे हिंडता गेले तया दक्षिण पंथा. भीमातीर असे ख्याता कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणून. त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिवंत म्हणून सांगती जन. समस्त एकती द्विज मदोन्मत्त गेले तया मुनिपाशी. जाऊन म्हणती तयासी त्रिवेदी एक म्हणविसी. चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हारीपत्र. विप्रवचन ऐकुनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी. आम्ही नेनो वेद तिन्ही अथवा नेनो वेद एक. जरी जाणतो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र. वंदन करीते राजे समस्त तुम्हा सादृश्य भोग भोगितो. नेनो म्हणून अरण्यवासी वेश धरिलासे संन्यासी. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाणा. ऐकून मुनीचे वचन तव का आले ते ब्राह्मण. आम्हा सवे वाद कोण करणार ऐसा भूमंडळी. हिंडलो आलो सगळ राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाविती जयपात्र असंख्यात परियेसा. अनेक परी ब्राह्मणासी सांगे मुनी विनयेसी. एकती ना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी विचार करी आपले मनी. या ते न्यावे गाणगाभुवनी शिक्षा करणे द्विजांते. चित्र मदांधे व्यापिले अनेक ब्राह्मण धिक्कारिले. या ते उपाय करणे भले म्हणून योजना करीत असे. त्रिविक्रम म्हणे त्या ब्राह्मणासी चला गाणगापुरासी. तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असते आमचे गुरु तया पुढे देईन पत्र निर्धारू. अथवा तुमच्या मनीचा भारू करू शमन म्हणती देखा. ऐसे निगुती करुनी निकाला त्रिविक्रम महामुनी. सवे ती विप्र दोन्ही आंदोलिके बैसोनिहा. पातले तया गाणगापुरा जेका स्थानी श्री गुरुवरा. रम्यस्थान भीमातीर वास नृसिंह सरस्वती. नमन करिता मुनीश्वरा ते उठविले श्री गुरुनाथे. आलिंगने करुणा वस्त्रे पुसता झाला वृत्तांत. श्री गुरु पुसते यतीश्वरासी आले ते कवन कार्यासी. विस्तारुनी आम्हासी निरोपावे मुनीश्वरा. श्री गुरु वचन ऐकोनी सांगत असे त्रिविक्रम मुनी. मदोन्मत्त विप्र दोन्ही आले असती चर्चेसी. वेदशास्त्रासी मीमांसे म्हणते चर्चा करू असे. वेदशारी आपले जिज्ञाग्री वसे. म्हणे मूढ विप्रदोनी जरी न कराल चर्चा आम्हासी. पत्र मागती हारी देसी अनेक परी तयांसी. सांगता ऐकता उन्मत्त म्हणून आलो तुम्हा जवळी. तुचे स्वामी गुरु मौळी तुझे वाक्य असे बळी. तेने परी निरोपावे मुनी वचन ऐकुनी. श्री गुरु बोलते हास्यवदनी आले होते विप्रदोनी. त्या ते पुसती वृत्तांत श्री गुरु म्हणते विप्रांसी. आला तुम्ही कवन कार्यासी वाद काय असे आम्हासी.
काय लाभ येणे गुणे आम्ही तापसी संन्यासी. आम्हा हारे जित सरसी काय थोरे व तुम्हासी. जय होत हे सवे श्री गुरुवचन ऐकोनी. बोलते झाले विप्र दोन्ही आलो पृथ्वी हिंडोनी. समस्त विप्र जिंकित नव्हे कोणी सन्मुख. वेदचर्चा परांमुख म्हणून पत्रे अनेक. काढून या दाखविली येणे रीती आम्हासी. पत्र देता का सायासी. कोप आला त्रिविक्रमासी घेऊन आला तुम्हा जवळी. जरी असेल स्वा स्वाभिमान तुम्हा सहित दोघे जण. वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करा म्हणते विप्र. आम्हा जाणो वेदचारी नव्हती कोणी आम्हा सरी. तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणले वेदांत. श्री गुरु म्हणते विप्रांसी गवे नाशे समस्तासी. देवदानवादिकांसी गर्वे मृत्यू लादला जाना. कवन जाणे वेदांत ब्रह्मादिका न कळे अंत. वेद आदि अनंत गर्व वाया तू का करीसी. विचारिसी आपले हित तरी सांडीजे सर्व भ्रांत. काय जाणसी वेदांत चतुर्वेदी म्हणविसी. श्री गुरुवचन ऐकून गर्वे ताटले बहुमनी. जाणो आम्ही वेद तिन्ही सांगत संहिता परियसी. येणे परी श्री गुरुसी बोलते ब्राह्मण गर्वेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. चारही वेदांचे आद्यंत श्री गुरु ब्राह्मणांचे निरूपित. सांगेन एकाएक चित्त म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो. श्री गुरु दत्तात्रय परमनोस्तु. श्री गुरुदेव दत्त.